वर्धनगड ग्रामपंचायतीस पर्यावरणपूरक गणेशोत्सव विसर्जनास ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळालेला असून प्रदूषणमुक्त गावासाठी ग्रामस्थांनी मोठी साथ दिल्याचे येथील ग्रामसेविका रेश्मा ढेमरे यांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. वर्धनगड तालुका खटाव ग्रामपंचायत वर्धनगडच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत स्वच्छ व पर्यावरणपूरक गणेशोत्सव निर्माल्य संकलन केंद्र या शासनाच्या आदेशान्वये वर्धनगड ग्रामपंचायतीच्या वतीने पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्तांना व मंडळांना पाण्याचे प्रदूषण थांबवण्यासाठी गौरी गणपती विसर्जन सोहळ्यावेळी आपले निर्माल्य ग्रामपंचायतीच्या नियोजन केलेल्या ट्रॉली निर्माण कलशमध्ये टाकून ग्रामपंचायतीस सहकार्य करावे या विनंतीस ग्रामस्थांनी मान देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
अ, उपक्रम राबवायला सांगितल्याप्रमाणे आम्ही ग्रामपंचायत वर्ध किल्ले वर्धनगड येथे पर्यावरणपूरक गणपती विसर्जनसाठी कृत्रिम तळं अ, स्त- दत्ताच्या माळावरती स- तयार केलं होतं. तरी वर्धनगड ग्रामपंचायतीतील लोकांनी म उत्तम प्रकारे आम्हाला ग्रामपंचायतीला सहकार्य करून अ, ग्रामपंचायतीतील अ, सर्व स वैयक्तिक गणपती हे आमच्या दत्ताच्या माळावरती क- कृत्रिम तळ निर्माण केलं, तिथे आणून गणपती विसर्जन केल्याबद्दल गावातील सर्व ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीच्या वतीने मी आभार मानते. ग्रामपंचायतीला असे सहकार्य करावे हे मी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.